जामखेड तालुक्यातील खर्डा जिल्हा परिषद गट तसेच पंचायत समितीच्या खर्डा गणातून इच्छुक उमेदवारात उमेदवारीसाठी रस्सीखेच असतानाच उमेदवारी गृहीत धरून अनेक उमेदवार आणि त्यांचे समर्थक प्रचाराला लागल्यात. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या तारखांची घोषणा अद्याप झाली नसली तरी उमेदवार आणि समर्थक आता कामाला लागल्यात. जामखेड तालुक्यातील खर्डा गट तसंच खर्डा आणि साकत गटातून अनेक उमेदवार इच्छुक आहेत. खर्डा गट महिला राखीव असून या ठिकाणाहून हिराबाई लोंढे या इच्छुक आहेत. त्यांचे पुत्र कपिल लोंढे यांनी विजयाची खात्री व्यक्त केली आहे.
खर्डा जिल्हा परिषद गटाच्या होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आरक्षण या अगदीच जा जाहीर झालेले आहेत आणि जाहीर झालेल्या आरक्षणापैकी महिला राखीव अशी जागा या जिल्हा परिषद खर्डा गटात पडलेली आहे. तर यातून हिराबाई ज्ञानदेव लोंढे हे इच्छुक उमेदवारापैकी एक एक इच्छुक उमेदवार आहेत. याआधी त्यांनी पंचायत समितीच्या निवडणुकीत अपक्ष असताना सुद्धा अवघ्या सव्वाशे मतदानाने ते पराभूत झालेले आहेत. आताची निवडणूक तुम्ही लढवणार आहात का नाही?
लढवणार ना, कारण की पहिलं आम्ही अपक्ष असताना किती शंभर मतांनी फक्त आम्ही पराभव झालेला आहोत. काय कपिल ज्ञानदेव लोंढे माझा हा मित्र, काय तरी पण आम्ही एवढं त्यांना पहिलं आम्ही खेडेगावचा जायबावाडीचा मी माणूस परमेश्वर जायबाई यांना पहिल्यापासून आम्ही एवढं सहकार्य केलं आहे. अजून बाहेरून पण आमच्याकडून भरपूर सहकार्य भेटल. काय इथून पुढं पण आत्ता पण हा उमेदवार आम्हाला इच्छुक आहे आणि आम्हाला पाहिजे, त्याच्याबद्दल काही शंका नाही आमची.
ओके. खर्डा जिल्हा परिषद गटात आणि पंचायत समिती गणात आपण फिरतायत तर मतदारांचा कितपत आपल्याला कौल या ठिकाणी दिसून येत आहे?
हो, अहो आमचा कौल म्हणजे शंभर टक्के आहे. किती शंभर टक्के आमचा कौल आहे, आम्हाला ही भेटणार, हे आमचा काही विषय नाही. अपक्ष असताना पण आमच्या मित्राला एवढं सहकार्य बाहेरून झालेलं आहे, मग गावातला तर विषय गावातलाच आहे, शंभर टक्के गावातला विषय त्यांना होणारच आहे, काहीच वेळ नाही यामध्ये.
ठीक आहे, दिलेल्या मुलाखतीबद्दल.
कपिल लोंढे यांच्या मातोश्री लोंढेबाई हे पंचायत समिती मागील पंचायत समितीसाठी इलेक्शनसाठी उभा राहिले होते. ते फक्त शंभ अवघ्या शंभर मतांनी पडले होते. यावेळेस ते अ, राखीव अ, जिल्हा परिषद साठी उभा राहणार आहेत. त्यासाठी आमचा त्यांना पूर्ण सहकार्य राहील.
आपण या ठिकाणी कपिल लोंढे यांच्या मातोश्री हिराबाई ज्ञानदेव लोंढे यांच्यासाठी जिल्हा परिषद गटातील काही गावं असतील, खेड्यापाड्यात आपण फिरताय तर मतदारांचा कितपत आपणाला कौल या या ठिकाणी दिसून येत आहे?
आम्हाला शंभर टक्के मतदाराचा कौल आम आमच्या बाजूने दिसत आहे. म्हणून आम्ही इच्छुक उमेदवारीमध्ये लोंढेबाई यांना शंभर टक्के यश प्रदान करू.
चालतं.
तसेच समर्थकांनाही त्यांच्या विजयाची खात्री आहे. पंचायत समितीचा खर्डा गण हा जनरल महिलेसाठी राखीव आहे, तर साकत गण हा ओबीसी पुरुषांसाठी आरक्षित आहे. साकत गणातून भाजपाचे अशोक मुंडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
आहात?
मी पंचायत समिती साकत गणामधून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढण्यासाठी इच्छुक आहे. जर भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या तरुण तडफदार युवकाला संधी दिली तर मी नक्कीच निवडणूक जिंकू शकतो.
याआधी आपण ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो या जिल्हा परिषद असो, अशा निवडणुका आपल्याच कुटुंबातील कुणी निवडणुका लढविलेल्या आहात का?
नाही, असं आजपर्यंत नाही आहे. ग्रामपंचायत निवडणूक लढवली होती, पण त्याचबरोबर मी वंजारी सेवा संघाचा जिल्हाध्यक्ष म्हणून गेले बरेच दिवसापासून काम पाहत आहे. माझा संपूर्ण तालुक्यामध्ये संपर्क आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी माझे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी मी आरामशीर जिंकू शकतो.
साकत गणात आपला जनसंपर्क आता चालू आहे आणि युवकां युवक जे युवक जे आहेत आपल्याला भरभरून या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत. आपल्या आपण प्रत्येक गावातील खेड्यापाड्याच्या वस्ती वाड्या वस्त्यापर्यंत आपण मतदारांपर्यंत पोहोचत आहात, तर कितपत आपल्याला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे?
नाही, कारण गेल्या काही गेल्या वर्षी आपल्या खर्डा गटामध्ये खूप दुष्काळ पडला होता, तर येथील स्थानिक नेत्यापैकी कोणीही पुढे आले नव्हते. तर मीच स्थानीय कार्यकर्ते घेऊन रस्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना पण सामील झाली होती व त्याचमुळे चारा छावण्या व बाकी काही जे लागणाऱ्या सुविधा आहेत दुष्काळामध्ये त्या मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. त्यामुळे संपूर्ण शेतकरी वर्ग पण जाम खुश आहे व तरुण वर्ग तर त्यासोबत आहेच. त्यामुळे मला साकतगणामधून भरपूर प्रसि प्रतिसाद मिळत आहे.
याच साकत गणातून तुम्ही भारतीय जनता पार्टीची इच्छुक उमेदवाराची उमेदवारी पक्षाकडे मागत आहात. पक्षाने उमेदवारी देऊ अथवा ना देऊ, आपण निवडणूक लढविणारच आहात काय?
नाही, ते तर आत्ताच सांगणं थोडं कठीण आहे, वेळ आल्यानंतर पाहू.
इच्छुक उमेदवारांना पक्षाकडून उमेदवारी अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं उमेदवारांनी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. प्रतिनिधी Rizwan Bagwan, N T V news, Kharda.